विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा प्रकाशनगर वसाहत भाणेगाव नवीन बिना चिचोली रोहणा येथे डीजे ढोल ताशे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भीमजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी संपूर्ण परिसर निळ्या झेंड्यांनी आणि बाबासाहेबांच्या विचारांच्या फलकांनी सजवण्यात आला होता. त्यामुळे परिसर निळा सागर बनल्याचं दिसून आलं. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा प्रकाशनगर वसाहत भाणेगाव नवीन बिना चिचोली रोहणा येथे डीजे ढोल ताशे फटाक्यांच्या आतिषबाजीत भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर निळ्या झेंड्यांनी आणि बाबासाहेबांच्या विचारांच्या फलकांनी सजवण्यात आला होता. त्यामुळे परिसर निळा सागर बनला असल्याचं दिसून आलं. भाणेगाव मातुला बौद्धविहार, नवीन बिना बौद्धविहार, भारतीय बौद्ध महासभा, आगणपाली आणि संघमित्र महिला मंडळ, राहुल नवयुवक संघ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक विकास संस्था प्रकाशनगर वसाहत, चिचोली येथील सद्धम्म बौद्ध विहार, खापरखेडा येथील सत्यशील बौद्ध विहार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जनसंपर्क कार्यालय भीमालय, शिवसेना कार्यालय, भाजप कार्यालय तर रोहणा येथील धम्ममैत्री बुद्ध विहार आदी ठिकाणी सकाळी ध्वजारोहण आणि सामूहिक बुद्ध वंदना करण्यात आली आणि सायंकाळी समता रॅली मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत डीजे, बँड, बग्गी, आकर्षक रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी आणि बाबासाहेबांच्या भूमिकेत संविधान घेऊन सजीव पात्र होते. मुख्य मार्गाने लोककल्याण बहुउद्देशीय संस्था खापरखेडा, Vidarbha Star News, राजेश खंडारे मित्रपरिवारातर्फे भव्य सजावट आकर्षणाचे केंद्र ठरले.
ततियंपि धम्मं शरणं गच्छामि। ततियंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वीरमणि।
नागपूर जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न खापरखेडा पत्रकार संघटना आणि विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांमार्फत आलू भात, आईस्क्रीम, भोजनदान, सरबत, थंड पाणीचे स्टॉल लावण्यात आले होते. खापरखेडा येथील मुस्लिम मंचातर्फे सर्व भीम अनुयायांचे पुष्पहार घालून स्वागत करून सरबत वितरित करण्यात आले. समता मिरवणुकीमध्ये विद्यार्थी आणि युवा वर्ग यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. मुख्य मार्गांनी रस्त्याच्या दुतर्फा मिरवणूक बघणाऱ्यांची हजारोंची संख्या होती. जय भीमच्या घोषानं परिसर दणाणून गेला होता. यावेळी खासदार श्याम बर्वे, बीजेपी नेते डॉक्टर राजू पोतदार, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब बोरकर, इंजिनियर राहुल बागडे, शिवसेना नेते अशोक झिंगरे, मुक्ता कुकडे, निलिमा उईके, सरपंच मीनाक्षी तागडे, सरपंच शालिनी अनिश चौरे, रवींद्र चिखले, अनिस चौरे, सरपंच चंद्रशेखर लांडे, सरपंच पवन दुर्वे, पत्रकार दिवाकर घेर, पत्रकार सुनील जालंधर, पत्रकार राजेश खंडारे, कपिल वानखेडे, अमर जैन, केशव पानतावणे, विनोद गोडबोले, मयूर तिरपुडे, शुभम वाकपांजर, बळी गायकवाड, विलास महल्ले, संगीताताई वाकपांजर, सूर्यकांताताई खंडारे, विकास वाकपांजर, हर्ष वाकपांजर, दिनेश खंडारे, मनीषा खंडारे, रंजिता वहाणे, विक्की थापा, सादिक शेख, समीर शेख, विपिन बावणे, विनोद गोडबोले, श्याम गजभिये, मनोहर डोंगरे, नरेश पानतावणे, धीरज देशभ्रतार, अभय तुपसुंदरे, शरद पाटील, राजेश उके, जितेंद्र तागडे, भैयाजी पाटील, पुष्पा करणमारे, रमेशचंद्र जैन, शामराव सरोदे, अनिश चौरे, सचिन नागरकर, पंकज चुकांबे, विजय वासनिक, कमलेश भास्कर, आशिष फुटाणे, श्रीराम डाकरे, चंद्रशेखर पानतावणे, अनिल लांजेवार, मुकेश नायडू, विजय नकोसे, अमोल कळंबे, उत्तम खोरगडे, मुकेश बागडे, दत्तगुरू तागडे, सुरेखा तागडे, प्रकाश राऊत, रिजवान शेख, फैजान शेख, अज्जू बेग, अमन मंसुरी, वसीम बेग, सलमान शेख, इरान शेख आदींसह मिरवणुकीत सर्व राजकीय सामाजिक संघटना, आजी माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि भीमसैनिक हजारोंच्या संख्येत सामील झाले होते.
Rajesh Khandare, Vidarbha star news.